नाही, आता वरिष्ठ स्तरावर काय ठरेल त्याचं काय आम्हाला सांगता येणार नाही, परंतु भुजबळ साहेबांना निश्चितच त्या ठिकाणी न्याय दिला जाईल. मग तो भाजप असेल का राष्ट्रवादी असेल आणि महायुती आहे, त्याच्यामुळे ते कुठून का होईना पण न्याय देणार.
असे सांगितलं जातं की बीडचं पालकमंत्रीपद देखील भुजबळ साहेबांना देण्यात येणार.
नाही, त्याच्या संदर्भात मी तरी कधी ऐकलेलं नाही. काय व्हायचं ते शेवटी पुढच्या हप्त्यात ठरेल.
संजय राऊत यांनी असा आरोप केला की लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये देत आहेत, त्याच्यामुळे जे लाडके भाऊ आहेत त्यांचे नवरे आहेत ते कुठेतरी दारुडे होणार आहेत आणि दारू मार्फत महसूल वसूल करणार आहेत.
नाही, आता जे काही असेल ते ज्याची त्याची नजर, ज्याचा त्याचा विचार. आता एका बाजूने हे देणार नाही तर आता दिले तर ते त्याचं असं वाटलं होणार आहे. आता जे निगेटिव्ह बोलणाऱ्याला कुठला तरी एक बाजू तपासून त्या ठिकाणी ती रेटावं लागते, त्या पद्धतीनं राऊत साहेब रेटतात.
दीपक केसरकरांनी असं म्हटलंय की मला मंत्रिपद न मिळणं माझं कारस्थान केलं, त्यामुळे मला जे मंत्रिपद भेटेल ते मला देवच देईल, माझ्या केंद्रात भरपूर होती.
इंटरनल त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं कोणाचं काय मंत्रीपद थांबवलं, कुठून मिळणार आहे काय त्याच्या संदर्भात मला सांगता येणार नाही. पहिल्यांदा मंत्रिपदाच्या शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा इगतपुरीत जेव्हा एंट्री केली तेव्हा अगदी माझं गाव असं म्हणून त्या ठिकाणी माझं स्वागत केलं गेलं. मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या आमदार साहेबांचा, हिरामण खोसकर साहेबांचा या मंत्रिपद मिळवण्यात किंवा ह्याच्या पाठीमागं जे जे काही पाच वर्ष आम्ही बरोबर राहून काम केलं त्याचा सिंहाचा वाटा खोसकर साहेबांचा आहे. त्यामुळे मी खोसकर साहेबांनाही त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईल. आणि आपला सुद्धा आज वाढदिवस आहे पुरोहित साहेब, तर आपण सुद्धा इतके भाग्यवान आहात का आज अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा वाढदिवस आणि त्याच दिवशी आपला सुद्धा वाढदिवस आम्ही आपल्याकडून सुद्धा आणि क्रिसमस सुद्धा आज आहे. अशा त्रिवेणी संगमात आपला आज वाढदिवस होतोय. मी अशी अपेक्षा व्यक्त करेल की आपण टीव्ही नाईनच्या माध्यमातून आमचे आमदार साहेब असतील, आम्ही असू, पक्षाचे महायुतीचं आपण चांगलं आणि वाईट लिहू नका असं नाही, पण सूचना करा, त्याच्यात आम्ही सुधारणा करू. या निमित्तानं मी आपल्याला मनापासून सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.